त्यांनी कशी पार पाडली पाहिजे, उत्तम मुख्याध्यापक कसा पाहिजे आणि एखाद्या व्यक्तीची किंवा आपल्या विद्यार्थ्यांची झाडूपासून खडूपर्यंत कशी त्यांची वाटचाल करायची याचं उत्तम उदाहरण म्हणजे होळीकर सर. आणि आत्ताच सांगितलं तसं की उदगीर पॅटर्नची सुरुवात ही मुळात आहे ते त्यांच्यापासून होते आणि उदगीर पॅटर्न हाच पुढे जाऊन लातूर पॅटर्न बनतो. त्यामुळं म्हणजे मी मागच्या वर्षभरात जेवढं अनुभवलं त्यानुसार आणि तहसीलदार साहेबांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की उदगीर हे मुळातच सांस्कृतिक, सामाजिक, अगदी राजकीय असेल, आर्थिक आणि सामाजिक ह्या सर्व गोष्टींमधलं आहे ते एक सरमिसळ असलेलं आणि तेवढ्याच प्रगल्भतेचं शहर आहे. म्हणजे थोडक्यात इथं सगळ्या अशा प्रत्येक क्षेत्रातल्या गुणी माणसांची खाण आहे आणि त्यामुळं त्यांच्या जेवढे काय आहे ते येणारी पुढची पिढी आहे ती तेवढ्याच पद्धतीची गुणी या ठिकाणी आहे ते आपल्याला जाणून येते. मी तसं काही जास्त मी तुम्हाला सांगणार नाही, जेवढे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना मी एक दोन चार गोष्टी सांगणार आहे. आणि थोडंसं आत्ता परिस्थिती बदललेली आहे, जे पालक म्हणून बसलेले आहेत किंवा आता आम्ही काही 2, 4, 5 वर्षामध्ये सिलेक्ट झालेले आहोत, साहेबांचा 10 वर्षाचा तहसीलदार साहेबांचा अनुभव आहे, त्यामुळे आमचे पालक कसे होते आणि त्यांच्या काळातली स्पर्धा कशी होती आणि तुम्ही पालक म्हणून आहात तुमच्या काळातली स्पर्धा कशी आहे ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचं अंतर आहे आपण नेहमी म्हणतो आहे ते. तर त्याच्या अनुषंगाने पण एक दोन चार गोष्टी मी बोलणार आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे विद्यार्थी जे सगळे सिलेक्ट झालेले आहेत किंवा ज्यांना चांगले गुण आले मिळालेले आहेत त्यांनी त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन, कारण तुम्ही आजच्या जीव घेण्या स्पर्धेमध्ये आहे ते की तुमचा ठसा तुम्ही चांगल्या प्रकारे उमटवलेला आहे आणि हा ठसामधून तुम्ही दाखवून दिला की माझ्याकडे काहीतरी क्षमता आहे आणि क्षमता आहे तर ती क्षमता अशी आहे की तुमच्या अनंत अडचणी आहेत. अनंत अडचणी म्हणजे मी माझ्यापासून सांगण्याच्या अगोदर मला लक्षात आलं की जी त्यावेळेस दिदी आहे ती समोर आली, तिला 2 डोळे नाही आहेत. विचार करा, आपल्याला अंधाऱ्या खोलीमध्ये जिथं लाईट नाहीये, मेणबत्ती नाही, काही नाही आणि अशा खोलीमध्ये 2 तास 4 तास जर बसायला लावलं तर आपण आहे ते आपल्या जीवाची कितीतरी तगमग होते. एवढंच कशाला आपल्याला 2 डोळे दिलेत परंतु आपला मोबाईल जर 2 तास काढून घेतला तरी जीवाची तगमग होते. तिला आज ह्या गोष्टी तिच्याकडे नाही आहेत, पण तरी देखील तिनं मिळवलेलं जे यश आहे, मला असं वाटतं की या सभागृहामध्ये तिच्या एवढ्या अडचणी हे कोणालाही नसतील, त्या अडचणीवर मात करत ती इथपर्यंत आली आहे. याच्यापेक्षा मोठं तिचं अभिनंदन आणि तिच्या परिस्थितीकडून प्रेरणा घेण्याचं काम दुसरं कोणीही करू शकत नाही असं मला वाटतं. मी त्याच्यामध्ये आता हुंदराव सरांनी ऑलरेडी सांगितलं की मी करमाळा तालुक्यातला आहे, सोलापूर जिल्ह्यातला. आणि सांगण्याची गोष्ट अशी की एक तर पहिली गोष्ट करमाळा तालुका म्हटलं की सैराट असेल किंवा आर्थिक दृष्टीमुळे असेल, मागच्या 5-10 वर्षामध्ये बऱ्यापैकी बातम्यांमध्ये आहे. आणि त्या अनुषंगाने जर बघायला गेलं तर एक करमाळ्याचा अर्धा भाग हा खूप सधन आहे. उजनीमुळे आहे ते तिथं ऊस असेल, केळी असेल, द्राक्ष ह्याचे भरपूर साऱ्या बागा आहेत आणि सधन शेतकरी त्या ठिकाणी राहतात. दुर्दैवानं आम्ही करमाळ्याच्या दुसऱ्या बाजूला राहतो आणि भीमा नदीचा फ्लो असेल किंवा उजनीचं पाणी असेल ते आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळं आम्हाला 5 वर्षातले 3 वर्षे हे दुष्काळात जातात आणि 2 वर्षात जेवढे काही पैसे येतात तेवढे ते 3 वर्षाची भरपाई करण्यात जातात. त्यामुळं दुष्काळ हे आमच्या पाचवीला पोहोचलेलं आहे. त्यामुळं तुम्ही आमच्या करमाळ्याच्या भागात जर कधी आले तर घरटी एक माणूस हा पुण्याला असतो. मग तो कशासाठी असतो? सगळ्यात पहिलं म्हणजे शिक्षण घेण्यासाठी. त्याला शिक्षण घ्यावं लागतं. शिक्षण घेऊन आहे ते त्याला स्वतःचं काहीतरी पुढं नोकरी धंदा जे काय असेल ते करावं लागतं. आणि ते जर त्याच्याकडून होत नसेल, होणार नसेल आणि किंवा झालं नसेल तर मग त्याला पुण्यामध्ये कुठंतरी नोकरी करावी लागते. तरच आहे ते त्याचं स्वतःचं पुण्यातलं घर आणि जर उरले सुरले थोडेफार पैसे असतील तर गावाकडे आईवडिलांसाठी किंवा भावासाठी जे कोणी कुटुंबातले असतील त्यांच्यासाठी पाठवावं लागतं. पर्याय दुसरा कोणता नाही आहे मेन. त्यामुळं अशा ह्या परिस्थितीमध्ये असताना सर्वसामान्यांसारखीच परिस्थिती होती. त्यामुळे जे काही शेती होती ती शेती म्हणजे माझे वडील सांगतात त्या पद्धतीनं की त्यांनी 25-30 वर्षामध्ये त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे की दगड गोटे काढून काढून आहे ते ती शेती पूर्ण नीट केली. तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल मे बी आहे ते, पण आमच्या गावाकडचं जे घर आहे त्या घरासाठी लागणारा जो दगड होता तो दगड किंवा तो चिरा होता, तो चिरा आहे ते आमच्या शेतामध्ये सापडला आणि तो एका सिंगल दगडामध्ये आमच्या घराचं 2-3 ज्या रूम आहेत त्याचं बांधकाम झालं. शेवटी तो दगड पूर्ण निघत नव्हता म्हणून 5-10 फूट जो खाली राहिलेला दगड होता तो दगड आहे तो तसाच खाली खोदून त्याच्यावरती माती लावली आणि त्याच्यावरती शेती आम्ही करतोय. सांगायचा उद्देश काय आहे की त्यांनी त्यांच्या परिस्थितीमध्ये मात करत करत ते इथपर्यंत आले. त्यांनी शिकवलं. आई वडिलांनी आहे ते भाजीपाला विकला, प्रसंगी आहे ते सगळ्यात महत्त्वाचं इतर कोणते कामं केले. माझा मोठा भाऊ आहे तो पतसंस्थेमध्ये काम करत होता. त्यानंतर आहे ते तिथं त्याला जो काही पगार मिळायचा, आई वडिलांचे भाजीपाल्याचे पैसे यायचे, त्या पैशामधून आहे ते मग मी पुण्याला पहिल्यांदा 10वी झाल्यानंतर डिप्लोमाला गेलो, सोलापूरला 3 वर्ष काढले, नंतर इंजिनिअरिंगला 3 वर्ष काढले आणि 3 वर्ष मग त्यानंतर इंजिनिअरिंग पूर्ण झाल्यानंतर आहे ते की पुढं आहे ते मग थोडंसं मग तयारी करायची आता MPSCची. मी सिलेक्शनही झालं होतं 1-2 कंपन्यांमध्ये. मग 2-4 वर्ष आहे ते परत घरच्यांशी बोललो, विशेष करून मोठ्या भावाशी. त्याचं म्हणणं एकच आलं की तुला तयारी करायची तर तू कर. आपण आतापर्यंत 7-8 वर्ष आहे ते आपण थोडेसे हालाकीत काढले, अजून 2-4 वर्षे, 4 वर्ष, 5 वर्षे काढले तर त्याला काही फरक पडत नाही. म्हणजे तो पालकांचा पाठिंबा होता आणि पाठिंबा असल्यामुळे तो इथपर्यंत मेन आलेला आहे. हे सांगायचं कारण म्हणजे आता आपल्याकडे जेवढे काही पाल्य या ठिकाणी आलेले आहेत किंवा विद्यार्थी आहेत की मला तुम्हाला हे सांगायचं की तुमचे आईवडील तुमच्यासाठी काय करतात.
ही गोष्ट कदाचित तुम्हाला माहीत नाहीये. आणि आजच्या पालकांची पण दुर्दैवानं थोडीशी परिस्थिती अशी आहे की आपण कष्ट काय करतो हे आपण बऱ्याच वेळा आपल्या मुलांना सांगत नाही, की त्याला सांगून त्याला विनाकारण टेन्शन येईल किंवा त्याला काय सांगायचंय, अशा पद्धतीची आपली थोडीशी मेन आहे ती भावना राहते असं मला या ठिकाणी वाटतं. त्यामुळं मला सगळ्यात पहिलं आपल्या सर्वांना जे सांगायचंय ते महत्त्वाचं म्हणजे की आपल्या घरची परिस्थिती काय आहे या परिस्थितीची जाणीव थोडीशी काय करा की तुम्ही तुमच्याकडे असली पाहिजे. आणि जर तुम्हाला परिस्थितीची जाणीव असेल तर तुम्हाला काय करायचंय आणि किती करायचंय याची तुम्हाला आहे ते बरोबर तुमच्या डोक्यामध्ये येतं आणि तुम्ही त्या पद्धतीने करता. त्यामुळं सगळ्यात पहिलं आहे ते तुमच्या परिस्थितीची जाणीव तुम्हाला राहू द्या, त्या पद्धतीनं तुम्ही अभ्यास करा. तुम्ही महिन्याला तुम्हाला जे काही पैसे येतात ते आईवडिलांनी कष्ट करून तुम्हाला पाठवलेले असतात, या गोष्टीची जाणीव ठेवून तुम्ही जर काम केलं तर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुम्हाला यश मिळण्यापासून कुठलीही गोष्ट अडवू शकत नाही. पुढचा मुद्दा म्हणजे की आता ताईंना तुम्हाला सिलेक्शन झाल्यानंतर सांगितलं की सगळ्यात महत्त्वाचं की तहसीलदार साहेबांनी सांगितलं तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही करा. आणि कारण कोणीतरी सांगतोय म्हणून त्याच्या मागे तुम्ही गेले की प्रॉब्लेम हा होतो, एक तर तुमची आवड त्याच्यामध्ये नसते आणि पुढे जाऊन तुम्हाला मग काय होतं की त्या गोष्टीची पश्चाताप करण्याची वेळ येते. त्यामुळे जे आवडतं ते तुम्ही करा आणि त्या अनुषंगाने तुमची पॅशन तुम्ही फॉलो करा. आता पुढच्या एक 2-3 गोष्टी आहेत मला ज्या एक माणूस म्हणून वाटतात म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. सगळ्यात पहिलं म्हणजे की आजकालची जीवघेणी जरी स्पर्धा असली तर याच्यामध्ये एक 2-3 गोष्टी केल्या पाहिजे की थोडंफार अवांतर वाचन आपण सर्वांनी ठेवलं पाहिजे. एखाद दुसरं पुस्तक महिन्यातून 2 महिन्यातून कधीतरी वाचलं पाहिजे. कारण ही गोष्ट अशी आहे की मुळात प्रॉब्लेम हा झाला की ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, सध्या आपण खूप संकुचित मनाची माणसं झालेलो आहोत. संकुचित म्हणजे दुसऱ्यापर्यंत आपण मदत करायला जात नाही, दुसऱ्याशी बोलायला जात नाही आणि दुसऱ्याच्या अडचणीच्या काळात आपण मदत करायला जात नाही. आणि प्रॉब्लेम हा होतो की त्याचा प्रॉब्लेम आहे, त्याची अडचण आहे म्हणून आपण त्याला मदत करायची नाही. आणि मग त्याचा परिणाम असा होतो की आपण ज्यावेळी अडचणीत असतो त्यावेळेस आपल्याला कोण मदत करायला येत नाही. आणि याच्यामधूनच आहे ती द्वंद्वाची भूमिका आपल्या समाजामध्ये निर्माण होते. म्हणून मला विद्यार्थ्यांना एवढं सांगायचं की थोडंफार वाचत चला, वाचत चालल्यामुळे आपल्याला समाज कळतो, आजूबाजूच्या गोष्टी कळतात. दुसरं आहे ते म्हणजे की माणसांना आपल्या आजूबाजूचे जपायला शिका. म्हणजे काय तर सगळ्यात महत्त्वाचं बोला त्यांच्याशी, त्यांच्या आयुष्यात काय चाललंय, आपल्या आयुष्यात काय चाललंय. कारण प्रत्येक गोष्ट तुम्हाला वाचून पुस्तकातच मिळेल अशातला भाग नाही. समाज ही अशी गोष्ट आहे की ज्या ठिकाणी तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी एकमेकांना आहे ते या ठिकाणी मिळणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा नक्की होणार आहे असं मला वाटतं. दुसरा मुद्दा आहे ते म्हणजे की जसं तुम्हाला आवडीच्या क्षेत्रात तुम्हाला जायचंय तसंच त्या पद्धतीनं आहे ते की कोणी एखादा काहीतरी झाला म्हणून आपल्याला आहे ते की तसंच व्हायचंय हे पण थोडीशी भूमिका आहे ते सोडून द्या. म्हणजे तुम्हाला आज मी काहीतरी सांगितलं, तहसीलदार साहेबांनी सांगितलं किंवा ताईने सांगितलं की मग आपण डोक्यात ठेवतो की नाही मला उपजिल्हाधिकारी किंवा तहसीलदार व्हायचे किंवा अजून इतर कोणत्या गोष्टीत जायचंय.
तर अशा पद्धतीने करू नका किंवा आम्ही आज काहीतरी सांगितलं म्हणजे त्याच भूमिकेवर राहू नका. तुम्हाला प्रेरणा ही दोन प्रकारे मिळते, एक म्हणजे आतून होणारी असते आणि दुसरी म्हणजे बाहेरून मिळणारी असते. याच्या कुठंतरी दोन्हीचा मध्ये तुम्ही या ठिकाणी साधला पाहिजे. त्यामुळं विद्यार्थ्यांना मला एवढंच सांगायचं की थोडंसं सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे की बाहेरचं जग आणि आपल्या आतमधली गोष्ट याच्यामध्ये कुठंतरी थोडासा आहे ते आपण बॅलन्स साधला पाहिजे. आणि सगळ्यात शेवटी पालकांच्या बाबतीतही मी हे म्हणतो की आपण बऱ्याच वेळा आहे ते म्हणजे आजच्या ह्याच्यामध्ये आपण चांगल्या चांगल्या शाळेला असेल किंवा चांगल्या चांगल्या आहे ते कॉलेजेसमध्ये आपण आपल्या मुलांना टाकतो, आपण लाखो रुपयाची फी अक्षरशः देतो, पण देत असताना आपण कधीही आपल्या मुलाला बोलत असताना त्याच्याशी नॉर्मली 90, 95, 99% लोकांच्या किंवा पालकांच्या बाबतीत असंच होतं की त्यांना अभ्यास केलाय का नाही याच गोष्टीवरती आपला फक्त फोकस असतो आणि आपलं कम्युनिकेशन पण तेवढ्याच बाबतीत त्याच्यासोबत असतं. आपल्या.